सर, महाराष्ट्र में मनोज जरांगे है, वो मराठा आंदोलन के लिए भूख हड़ताल कर रहे हैं आज़ाद मैदान पे। बड़ी मात्रा में वहाँ पे लोग अभी आ रहे हैं और बहुत भीड़ के कारण बम्बई चक्का जाम हुई है। क्या कहेंगे इसके बारे में?
देखिए, ज़रूर जो आंदोलन कर रहे हैं, मैं एक तौर पर उनका अभिनंदन भी करूंगा। आंदोलन करना ये उनका उनको संविधान में मिला हुआ अधिकार है, उसको विरोध करने का कोई प्रश्न ही नहीं उठता है। लेकिन अभिनंदन इसलिए क्योंकि जब भी मुंबई में वो सब दाखिल हुए, किधर भी कहीं पर भी कुछ भी गलत चीज़ उनसे नहीं हुई है। बहुत ही डिसिप्लिन से वो आए, डिसिप्लिन से उनका आंदोलन चालू है, इसलिए मैं उनका अभिनंदन करता हूँ। क्योंकि देखिए, दो चीज़ें थी। एक तो हमने एक रिक्वेस्ट की थी कि आप तारीख बदलिए, गणेश उत्सव के दिन है, मुंबई गणेश उत्सव के वक्त इन दिनों में पूरी दुनिया भर से गणेश भक्त मुंबई में आते हैं, लालबाग राजा के दर्शन लेने आते हैं, सिद्धिविनायक आते हैं और सार्वजनिक मंडल के जो गणपति होते हैं, जो भी गणेश उत्सव होता है वो देखने के लिए आते हैं। तो मेरे ख्याल से थोड़ा हमने रिक्वेस्ट की, लेकिन वो रिक्वेस्ट उन्होंने एक्सेप्ट नहीं की। और आज जो भी आंदोलन शुरू है, वो आंदोलन उनकी जो मांग है वो मांग पूरी करने की बिल्कुल हम कोशिश कर रहे हैं। और एक चीज़ समझ समझनी बहुत ज़रूरी है कि हमारी महायुति सरकार ने ही मराठा बांधवों को टेन परसेंट का आरक्षण दिया है, दस टक्के का आरक्षण दिया है। आज पहले कॉलेजेस में या फिर एजुकेशन फील्ड में हमारे मराठा स्टूडेंट्स को आरक्षण नहीं था, लेकिन आज टेन परसेंट आरक्षण उनको मिला है। और अन्य जो भी फील्ड है वहाँ पे भी, मतलब गवर्नमेंट के जॉब में जब भी अभी अपॉर्चुनिटीज़ खुलती है, पहले मराठा बांधवों को वहाँ पे जगह नहीं थी, अभी उनको टेन परसेंट आरक्षण वहाँ पे मिल रहा है। तो मेरे ख्याल से ये जो ऐतिहासिक निर्णय है वो हमारी सरकार ने ही लिए है और इसलिए मुझे विश्वास है कि आगे के भी जो निर्णय लेने हैं वो हमारी सरकार बिल्कुल लेगी।
महाराष्ट्र में मराठा आरक्षण को लेकर चल रही बहस के कारण सामाजिक एकता खतरे में पड़ सकती है, ऐसा प्रश्न उपस्थित किया है शरद पवार जी ने। क्या कहेंगे इसके बारे में?
देखिए, जो भी मराठा बांधवों की मांग है उस मांग के पीछे से कोई कोई ऐसी कोई ऐसे कोई लोग हैं, ऐसे कोई एंटिटीज है जो जानबूझ के मराठा वर्सेस ओबीसी ये झगड़ा लगाना चाहते हैं। अभी पूरे दुनिया को पता है कि वो जात जात में, समाज समाज में झगड़ा लगा के किस व्यक्ति ने पॉलिटिक्स किया है। मैं किसी का भी नाम नहीं लूंगा, लेकिन ये दुनिया को पता है कि मेरा ये स्टेटमेंट लेने के बाद भी लोगों के दिमाग में एक ही नाम आएगा जो आप जो आप जो अभी आपके दिमाग में भी घूम रहा है। तो मेरे ख्याल से सिर्फ और सिर्फ आ, समाज में झगड़ा लगा के, जाति पाति में झगड़ा लगा के अपनी अपना पॉलिटिक्स करना, ये कुछ लोग काफ़ी सालों से करते आ रहे हैं और इस आंदोलन के पीछे से कुछ लोग ऐसा ही करने की कोशिश कर रहे हैं। लेकिन मेरे ख्याल से हमारा मराठा बांधव इसमें होशियार है, वो अलर्ट है, तो मेरे ख्याल से ये जो झगड़ा लगाने की जो कोशिश कर रहे हैं वो बिल्कुल हम होने नहीं देंगे और वो भी मराठा बांधव भी होने नहीं देंगे।
अभी जो आंदोलन चल रहा है इसमें आप, आपका जो गवर्नमेंट है वो पूरी तरह से लोगों को जो लगने वाली चीज़ें हैं उसे, यानी गवर्नमेंट पूरी तरह उनकी दक्षता ले रहा है क्या उधर? क्या
नहीं, बिल्कुल है। देखिए, आज मुंबई में गणेशोत्सव बहुत ही बड़ा फेस्टिवल होता है और उसकी अरेंजमेंट में हमारी पुलिस ऑलरेडी वहाँ पे जुटी हुई है। हमने पुलिस, मुंबई पुलिस में जो भी जो छुट्टियाँ दी थी वो भी छुट्टियाँ हमने रद्द की है। एक्स्ट्रा वहाँ पे जो भी अरेंजमेंट करने की ज़रूरत है वो अरेंजमेंट हमने की है। अभी इतनी ज़्यादा भीड़ एक साथ में एक ही समय पे आना, थोड़ा कोऑर्डिनेशन में बिल्कुल उसमें इफेक्ट हो सकता है, लेकिन जानबूझ के हमने कोई चीज़ें की है ये आरोप बिल्कुल उसमें कोई सत्यता नहीं है। महानगर पालिका के थ्रू या फिर गृह विभाग के थ्रू जो भी अरेंजमेंट करनी चाहिए थी वो अरेंजमेंट हमने की है बिल्कुल। लेकिन गणेश फेस्टिवल और मोर्चा ये दोनों चीज़ साथ में आने की वजह से बिल्कुल वहाँ पे कुछ दिक्कतें हुई रहेगी, लेकिन उसमें वो कुछ चीज़ें हमारे हाथ में नहीं थी क्योंकि क्राउड ही इतना ज़्यादा था, तो जानबूझ के हमने कोई चीज़ें वहाँ पे फैसिलिटीज़ वहाँ पे दी नहीं है, इसमें कोई तथ्य नहीं है।
महाराष्ट्र के चीफ मिनिस्टर है देवेंद्र फडणवीस जी, इनके ऊपर भी आंदोलनकर्ता ने आरोप किया हुआ है कि हमारा पानी, खाना सब बंद कर दिया गया है, होटल्स जो है वो होटल्स भी पूरी तरह बंद दिखाई दे रहे हैं।
नहीं नहीं, कोई किसी हमारे गृह विभाग के माध्यम से किसी भी होटल्स को या फिर किसी भी वहाँ पे फेरी वालों को होटल बंद कीजिए या फिर फेरी वालों को वहाँ से निकालने के लिए हमने कोई भी लिखित तौर पर या फिर ओरली भी हमने कोई ऐसे आदेश दिए नहीं है। कोई शायद गर्दी वहाँ पे ज़्यादा हुई रहेगी इसलिए शायद कुछ फेरी वाले वहाँ से निकल गए रहेंगे क्योंकि मिसमैनेजमेंट होता है, लेकिन हमारी सरकार की तरफ से ऐसे कोई भी आदेश दिए गए नहीं है।
इस आरोप में कोई तथ्य नहीं है।
बिल्कुल कोई तथ्य नहीं है। Thank you. नाही, असं काही नाही, या आरोपामध्ये कुठलेही तथ्य नाही। शेवटी आज मुंबईमध्ये सबंध जगभरातून गणेश भक्त आलेले आहेत। लालबागच्या राजाचं दर्शन घेण्याकरता मुंबईमध्ये गणेशोत्सवाच्या दरम्यान एक भक्तिभावनेचं वातावरण असतं, तिथे गर्दी मोठ्या प्रमाणामध्ये असते। पोलीस प्रशासनाने ऑलरेडी त्यांच्यावरती प्रचंड ताण असतो, महानगरपालिकेवरती ताण असतो, कारण गर्दीच तितकी असते। त्याच्यामध्ये आता ही वाढीव गर्दी आलेली असल्यामुळे तिथे नक्कीच काही गैरसोय झालेली असेल, पण कोणी काही जाणून बुजून ह्या गोष्टी केल्या अशा असं नाहीये। ज्या काही सुविधा तिथे उपलब्ध करता येतील त्या सगळ्या सुविधा आम्ही तिथे उपलब्ध करून दिल्या। एकंदरीत एक लहानशी गोष्ट, पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये तिथे चिखल होऊ नये म्हणून तिथे ग्रीड देखील आमच्या सरकारमार्फत तिथे टाकण्यात आली. म्हणजे इतक्या लहान गोष्टीवरती देखील आम्ही तिथे लक्ष दिलं. आणि म्हणून मला वाटतं त्यांनी असा कुठलाही गैरसमज करून घेऊ नये की हे जाणून बुजून आम्ही कुठलं तिथे उपाययोजना आम्ही कमी दिल्या.
आंदोलक खरं तर रस्त्यावर उतरले, त्यांना त्रास होतो, त्याच्यामुळे ते संतप्त झाले. त्यामुळे जरांगे पाटलांनी पोलिसांना देखील असा इशारा दिला की त्यांना हात लावू नका, नाहीतर तो मागात पडेल किंवा मुख्यमंत्र्यांच्या आयुष्यातला काळा दिवस असेल.
बघा, तर ठीक आहे, त्यांची मनोज जरांगेंची भाषा नक्कीच थोडी त्यांची बोली भाषा ती असल्यामुळे कदाचित ते तसं बोलता ऐकताना वाटत असेल, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांना आपण चॅलेंज करण्यापेक्षा आपल्यामधला आपण समन्वय थोडा वाढवूया. आपल्याला ज्या काही अडचणी तिथे येत आहेत त्या आपण तिथे स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांशी आपण संपर्क करा, त्यांच्याशी आपण चर्चा करा. नक्कीच कुठल्याही आंदोलकांना कुठलाही त्रास होणार नाही किंवा आंदोलकांकडनं पोलिसांना त्रास होणार नाही. हे समन्वयांमधून आपण नक्कीच त्याच्या अडचणी सोडवू शकतो. आणि म्हणून मला वाटतं आपण आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा आपण समन्वय वाढवून आपण नक्कीच आंदोलनाला चांगली आज म्हणजे आजपर्यंत मराठा समाज बांधवांनी जेवढी आंदोलनं केलेली आहेत किंवा जेव्हा मोर्चे काढले त्यावेळेस कुठेही गालबोट लागलेला नाही. गेल्या दोन दिवसापासून आपलं देखील आंदोलन जे चालू आहे ते अतिशय सुरळीत चालू आहे. तिथे कुठलेही गालबोट लागलेला असे कुठलेही गैरप्रकार घडलेला देखील नाही आणि घडणार देखील नाही, माझा विश्वास देखील आहे. परंतु घडू नये ह्यासाठी आपल्यामधला समन्वय आपण अजून वाढवू.
तसा विश्वास त्यांनी देखील दिलेला आहे जरांगे पाटलांनी की कोणताही गैर गैरप्रकार घडणार नाही.
नाही, नक्कीच नाही. मी त्याबद्दल त्यांचं काल कौतुक देखील केलं, सबंध मराठा बांधवांचं मी काल कौतुक देखील केलं की अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने काल इतक्या हजारोच्या संख्येने तिथे मराठा बांधव मुंबईमध्ये एकत्रित आला होता. कुठेही चुकीचा प्रकार त्यांनी केला नाही. मी त्यांचं काल अभिनंदन देखील केलं. मला वाटतं एक चांगला आदर्श मराठा बांधवांनी आजपर्यंत जगासमोर ठेवलेला आहे आणि तो आदर्श ह्यापुढे देखील राहील हा माझा विश्वास आहे.
आता ठाण्यामध्ये राज ठाकरेंनी बोलताना असं सांगितले की जरांगे पाटील पुन्हा मुंबईत का आले किंवा मुंबई का थांबली याचं उत्तर तुम्ही एकनाथ शिंदेंना विचारा.
बघा, आता राजसाहेब ठाकरे भरपूर मोठे नेते आहेत, त्यांच्यासमोर मी खूप लहान कार्यकर्ता आहे. मी त्यांच्या प्रतिक्रियेवरती मी प्रतिक्रिया देणं हे योग्य नाही, परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मराठा बांधवांसाठी साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी जे निर्णय घेतले त्या निर्णयाला कुठलाही तोड नाही. सबंध मराठा बांधवांना माहिती आहे की माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली की मराठा बांधवांना तिथे आरक्षण मिळालं पाहिजे, जे आमच्या सरकारने मिळवून दिलं. आणि म्हणून मला वाटतं जाणून बुजून फक्त सोयीचं राजकारण करण्याकरता काही लोक कदाचित काही वक्तव्य करत असतील, परंतु माननीय राजसाहेब ठाकरे खूप मोठे नेते आहेत, त्यांच्यावरती मी बोलणं योग्य नाही.
हिंदीमध्ये.
एक मिनिट. आम्हाला आरक्षण हवंय, राजकारण करायचं नाहीये, पण मुख्यमंत्र्यांना राजकारण करायचंय, त्यामुळे ते आरक्षण देत नाहीये.
नाही बघा, एक गोष्ट तर नक्की आहे की दहा टक्के आरक्षण हे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील आणि अजितदादा या तिघांनी मिळून दहा टक्के आरक्षण आमच्या सरकारनेच दिलेलं आहे. ह्या अगोदरच्या कुठल्याच सरकारने मराठा समाजासाठी काहीही केलेलं नाही. उलट अण्णाभाऊ साठे महामंडळाची स्थापना करून त्या माध्यमातून देखील अनेक लाखो मराठा तरुणांना रोजगारासाठी कर्ज उपलब्ध करून देणं, रोजगारासाठी तिथे संधी उपलब्ध करून देणं आणि आज जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये शिक शैक्षणिक असेल किंवा शासकीय नोकऱ्यांमध्ये दहा टक्के आरक्षण जे आज ज्याचा लाभ आज मराठा बांधव घेत आहेत हे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असेल किंवा शिंदे साहेबांमुळेच होत आहे. आणि म्हणून मला वाटतं ठीक आहे, हे त्यांचं मत असेल, परंतु मराठा समाजासाठी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत हे संबंध मराठा बांधवांना ज्ञात आहेत.
आंदोलकांना जेवण, पाणी किंवा बाथरूमची व्यवस्था होऊ नये.
जितेश, तू सुरुवात करतोय.
दररोज जरांगे पाटील उपोषणाला बसले तरी जरांगे पाटील असं म्हणतात की चोवीस तास उठून गेले तरी कोणीही आम्हाला अद्याप भेटायला आलं नाही सरकारचं मंत्री म्हणून.
नाही बघा, सरकार म्हणून आमची भूमिका स्पष्ट आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील सांगितलेलं आहे, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देखील सांगितलेलं आहे आणि माननीय अजितदादांनी देखील सांगितलेलं आहे की आमचा आंदोलनाला कुठलाही विरोध नाही. जरांगेजींच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासंदर्भात सगळ्या कायदेशीर बाबी बघून आपल्या त्याच्यामध्ये निर्णय घेणं आवश्यक राहील. तर आज आपण एखादा निर्णय घ्यायचो आणि उद्या त्याला न्यायालयामधून त्याला स्थगिती मिळायची, तसं होता कामा नये. आणि म्हणून आपण एकत्र बसून चर्चेमधनं नक्कीच हा प्रश्न सुटू शकतो. मराठा बांधवांसाठी आजपर्यंत युती सरकारनेच चांगले निर्णय घेतलेले आहेत. मराठा बांधवांसाठी आजपर्यंत वाढीव आरक्षण दहा टक्केचं आरक्षण हे आमच्या युती सरकारनेच दिलेलं आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना दहा टक्केचं आरक्षण आम्ही देऊ शकलो. आणि म्हणून मला वाटतं आज जे काही आंदोलन चालू आहे ह्या आंदोलनामध्ये आम्ही पुन्हा त्यांना हीच विनंती करणार आहोत की आपण सरकारसोबत चर्चा नक्कीच करावी, ह्याच्यामध्ये नक्कीच प्रश्न सुटेल. मला वाटतं न्यायमूर्ती सतीश शिंदेजी देखील त्यांच्या भेटीकरता आज गेलेले आहेत आणि त्यांना कायदेशीर बाबी त्यांना समजावून किंवा त्यांच्याकडे त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या व्यवस्थित समजून घेऊन त्याच्यामध्ये मार्ग नक्कीच काढला जाईल.
दादा.